नमस्कार मित्रांनो, हवामान अंदाजामध्ये आपलं स्वागत आहे. आज कोणत्या 22 जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पाऊस पडणार नाही, कोणते जिल्हे अतिदक्षतेमध्ये आलेले आहेत, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजचं हवामान अंदाजमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला पाहायला पाहिजे की पावसाळ्यामध्ये जे आहे बऱ्याच ठिकाणी पुलं कोसळलेली आहेत, बऱ्याच ठिकाणी शेतीचे नुकसान झालेले आहे, तर काही असे भाग आहेत जिथे आणखीन पाऊसही पडला नाही. तर आपल्याला आज पावसाचा सर्व अंदाज जाणून घ्यायचा आहे की कुठे पाऊस पडू शकतो, कुठे अतिदक्षतेचा इशारा दिला आहे, कुठे इशारा पातळी जी आहे ओलांडली आहे. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजच्या हवामान अंदाजमधून आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आपल्याला प्रत्येक विभाग वाईज हवामानाचे अंदाज, जिल्ह्याचे अंदाज पाहायचे आहेत. सुरुवात करूया मराठवाडा विभाग. मराठवाडा विभागात आपण पाहत होतो बराच काळ झालं पावसाची हजेरी नव्हती. मराठवाड्यामध्ये पाऊस थांबल्याने मात्र शेतकरी वैतागले होते आणि सामान्यही वैतागले होते. उकाड्यानं मराठवाडा परेशान असतानाच आता मराठवाड्यासाठी मराठवाडा हवामान जिल्हा औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आज मराठवाड्यात काही भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही पाऊस काही दिसत नाही. औरंगाबाद, बीड आणि उस्मानाबाद भागात हलक्या सरींची शक्यता वर्तवली गेली आहे. दुपारी व संध्याकाळी विजांसह पावसाचे हलके प्रमाण असू शकतं. आजही मराठवाड्यात हेवी रेन म्हणजेच मुसळधार पावसाची शक्यता नाकारली आहे. आणि यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की मराठवाड्याचा उकाडा काही आणखीन संपायचं नाव घेत नाही. आजच्या हवामान अंदाजात आपण बघूया विदर्भातील हवामान अंदाज. विदर्भात मात्र जिल्हा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यानंतर मात्र अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यात विदर्भात जे आहे आज जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. यानंतर मात्र नागपूर, अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये विजांसह मुसळधार सरींची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि अनावश्यक प्रवास टाळावा. सध्या विदर्भात चांगलाच विजांचा कडकडाट सगट बरोबर जे आहे पाऊस पडत असतो. विदर्भातील या जिल्ह्यांमध्ये जे आहे चांगल्या पद्धतीने विजेच्या कडकडाट सकट पाऊस पडत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता पाहायचं आहे हवामान अंदाजामध्ये कोकण विभाग. आपले पाहिलं पाहिजे की विदर्भानंतर मात्र कोकणातही पावसाचा चांगलाच इशारा दिला आहे. कोकणामध्ये हवामान अंदाज सांगतो की जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर हे जिल्हे कोकणात येतात. कोकणात आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण पाहत होतो बऱ्याच कालामध्ये जे आहे कोकणात सतत पाऊस सुरू आहे. कोकणात एरवीपेक्षाही सरासरी महाराष्ट्रात कोकणात जास्तच पाऊस पडतो. मात्र यावेळेस मात्र कोकणाची इशारा पातळी ही गाठलेली आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र रत्नागिरी, रायगड आणि मुंबई भागात मुसळधार पावसाची आज शक्यता आहे. पाऊस व समुद्र खवळलेल्या राहण्याची शक्यता आहे. यानंतर मात्र स्थानिक प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. बघा मित्रांनो, रत्नागिरी, रायगड आणि मुंबई या भागात मात्र आज चांगलाच पाऊस पडू शकतो आणि स्थानिक प्रशासनानं सतर्क राहायचा इशाराही दिलेला आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे की हवामान अंदाजमध्ये पश्चिम महाराष्ट्राचा हवामान अंदाज काय सांगतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे आहे आपल्याला पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याचे हवामान अंदाज पाहायचे आहेत. पश्चिम महाराष्ट्रात आज मध्यम ते जोरदार पावसाचा संकेत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचा संकेत आहे, मात्र मीडियममध्ये येतो, मध्यम ते जोरदार. सातारा, कोल्हापूर, पुणे भागात पावसाच्या सरी आहेत. या तीन जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाच्या सरी असून सकाळपासूनच सुरू होण्याची शक्यता आहे. सोलापूर व सांगलीमध्ये ढगाळ वातावरण राहील, पण पावसाचे प्रमाण तुलनेने कमी. सोलापूर आणि सांगलीत जर पाऊस पडला तर मात्र कमीच पडेल असं जे आहे सांगण्यात येतं. यानंतर मात्र प्रदेश, जिल्हा इशारा आणि पावसाची शक्यता बघू. बघा मित्रांनो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण हलका ते मध्यम पाऊस प्लस विजासुद्धा येऊ शकतात. म्हणजे विजांसोबत हलका ते मध्यम पाऊस किती जिल्ह्यामध्ये सांगितला आहे? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण. म्हणजे कोकणातील हे जिल्हे जे आहेत सध्या पावसामध्ये टॉप आहेत. सध्या इथे पाऊस बऱ्याच प्रमाणात पडत आहे. मात्र पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर हलका मध्यम आणि काही ठिकाणी विजांसह. आता हे जिल्हे 2 नंबरला येतात जिथे हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो आणि यानंतर मात्र काही ठिकाणी विजांचा गडगडाटही ऐकता येतं. विदर्भामध्ये विशेषतः मॉडरेटमध्ये हेवी वादळासह आयसोलेटेड हेवी रन म्हणजे विदर्भामध्ये चांगल्याच पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि यानंतर मात्र विदर्भातील लोकांनीही सतर्क राहायला पाहिजे. आता बघा मित्रांनो, कोकण भागात हलका ते मध्यम श्रीमंत पाऊस पडणार, म्हणजे जास्तीत जास्त जे आहे कोकण भागात सगळ्यात जास्त पाऊस सध्या महाराष्ट्रात चालू आहे. काही ठिकाणी विजेची चिमूटभर हिंमत, म्हणजे काही ठिकाणी विजेमध्ये जे आहे पडायची शक्यता आहे. घाटवर्गी भाग, पुणे परिसर आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे घाट आहेत त्यामध्ये स्कॅटर्ड शोवर आणि आयसोलेटेड थंडरस्टॉर्म म्हणजेच दगड वगैरे पडायची ही भीती आपल्याला जी आहे तिथे आहे. विदर्भातील जिल्हे नागपूर, यवतमाळमध्ये अत्यंत सक्रिय हवामान असून आयसोलेटेड ठिकाणी खूप जोरदार व आर्द्रतेशी संबंध वादळ येईल. म्हणजेच ह्या जिल्ह्यामध्ये जोरदार कोणत्या नागपूर, यवतमाळमध्ये जोरदार जे आहे हवामानही चालणार आहे आणि मात्र आपल्याला पाहायला भेटतं की आयसोलेटेड ठिकाणी जे आहे मोठं वादळ येण्याची शक्यता आहे. तर यानंतर आपल्याला पाहायला पाहिजे संगोपनाच्या सूचना ज्या आहेत काय देण्यात आलेल्या आहेत. विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता असल्याने मेटल सदृश्य स्थळांपासून दूर राहा. जिथे कुठे मेटल म्हणजे सोने, चांदी जिथे काही वीज पडू शकते असं हेवीमध्ये जे काही असेल त्यापासून, खांब यापासून दूर राहण्यास सांगितलं आहे. विशेषतः विदर्भ आणि सोलापूर भागात घराबाहेर आव्हानात्मक परिस्थितीत निर्माण होऊ शकते. एखाद्या वेळेस अचानक पाऊस येऊ शकतो. छत्री, रेनकोट किंवा पावसाचा अतिरिक्त बंदोबस्त जे आहे नेहमी सोबत ठेवणे चांगले आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्राचे हवामान अंदाज. तुम्ही जर नवीन असाल तर मात्र आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील हवामान अंदाजामध्ये.